श्रीराम.
जय श्रीराम.
सर्वात प्रथम मी Dnyanaai टूरचं खूप कौतुक करते आणि त्यातल्या त्यात श्रुती मॅडमचं तर खूपच कौतुक आहे. त्यांचं एक एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. त्यांना कुठली गोष्ट येत नाही असं नाही आहे आणि सगळ्यांकडनं त्या ज्या काही गोष्टी येत नाहीत त्यासुद्धा ते सगळ्यांकडून करून घेतात. ह्याचं मला त्यांना खूप कौतुक वाटतंय त्यांचं. आणि ह्या टूरमध्ये आम्ही खूप एन्जॉय केला आणि ज्या गोष्टी आम्ही करणार नव्हतो किंवा केल्याही नसत्या त्या गोष्टी आम्ही ह्या टूरमध्ये करून घेतल्या त्यांनी आमच्याकडून. त्याच्यामुळे खूप खूप कौतुक त्यांचं आणि अभिनंदन पण. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांची आपली टूर छान झाली, आपण सगळे छान मस्त एन्जॉय केला, सगळ्यांनी छान वाटलं.
जय श्रीराम. बोलायचं
वहिनी वहिनी. ट्रिप आम्हाला खूप छान वाटली. आमच्या बचत गटाला सगळ्या महिला खूप खुश झाल्या एकदम. त्यांनी माऊलीसारखं सगळ्यांना सांभाळून नेलं आणि सांभाळून आणलं, त्याबद्दल माऊलीचे खूप खूप आभार.
अजून? श्रीराम, जय जय श्रीराम. जर आज शेवटचा दिवस असल्यामुळे कदाचित अंतःकरण भरून आलंय, वाचा अवरुद्ध झाली, थोडक्यात अष्टांग भाव दाटून येणं. ज्ञानाईचं बॅलन्स जर काय असेल ना, तर मला वाटतं हे तुम्हाला आत्ता तुम्ही जे फील करताय ना, ऍक्च्युली हे माझं ज्ञानाईचं बॅलन्स आहे. म्हणजे ज्या उद्देशानं मी Dnyanaai चालू केली त्याचा उद्देश माझ्या प्रत्येक ट्रिपमध्ये सक्सेस होत आहे, हे तुमचे डोळे मला सांगताय. हे माझं खूप बॅलन्स मोठं आहे, हे कशानंही मिळत नाही. मला वाटतं फक्त प्रेमाने आणि सत्यसंकल्पाचा दाता नारायण. बस तुम्ही अंतःकरणापासून चांगला संकल्प केला आणि मनापासून काम केलं की त्याची पोचपावती कोणासाठी डोळे भरून यायला आपल्या डोळ्यातले अश्रू इतके वर नाही. हसवणं खूप सोपं आहे, डोळ्यातनं अश्रू आणणं फार अवघड आहे. त्याच्यासाठी अंतःकरणातनं सेवाच लागते आणि Dnyanaai कायम तुमच्यासाठी सेवेसाठी तत्पर आहे. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप राममय ऋण व्यक्त करते की माझ्या आयुष्यामध्ये रामेश्वर धामाची यात्रा परत एकदा तुमच्यामुळे झाली, केरळचा आनंद तुम्हाला मला देता आला. आणि खरं तर हा सगळ्याचा सगळा परिवार माझा लातूरचा असेल, मुळजे भाऊजी ताई त्यांच्याकडनं आलेला माझा सगळा परिवार हा, आणि भोसरीचा तर परिवार म्हणजे बोराटे वहिनीने फक्त मला म्हणजे फोन केला, एक मिटिंग झाली आणि 10 मिनिटात या ट्रिपचं नियोजन झालं. आणि खूप छान, मला एवढा छान ग्रुप, इतका छान परिवार मला मिळाला. आपण अध्यक्ष आहेत बचत गटाच्या आणि उपाध्यक्ष सुद्धा आहेत भुजबळ वहिनी, त्यांच्याकडनं थोडक्यात, कारण आता बोलणं थोडंसं अवघड झालंय सगळ्यांना, तरी पण आपण ऐकूया की तुम्हाला काय वाटतं ट्रिपबद्दल.
आमचा बचत गट सिद्धी महिला बचत गट आणि पहिल्यांदाच तुमच्याबरोबर आमचं बोलणं झालं आणि तुमचं जे हे होतं पॅकेज वगैरे हे सगळं इतकं सगळ्यांना खूप आवडलं की त्यामुळे आम्ही लगेचच हो म्हणालो. आणि पहिलीच ही आमची ट्रिप पण पहिलीच होती की ज्यामध्ये आम्ही म्हणजे खूप एन्जॉय पण खूप छान पद्धतीने केला. अजूनपर्यंत आम्ही कधी असं म्हणजे केलेलंच नव्हतं. त्यामुळे तुम्ही आम्हाला खूप सांभाळून घेतलं, ह्याच्यातच आम्हाला सगळं मिळालं.
आणि असं म्हणजे अजूनपर्यंत आम्ही इतक्या ट्रिप केल्या, पण एवढा एकोपा किंवा एवढं म्हणजे जे आपलेपणा हा अजूनपर्यंत कधी झाला नव्हता. म्हणजे जे मेन असतात तर ते कधीही आपल्याबरोबर राहिलेले नाहीयेत. तुम्ही आमच्याबरोबर राहून सगळं आम्हाला म्हणजे तुमच्याप्रमाणे आम्हाला समजून आम्हाला तुम्ही सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी करून घेतलं, ह्याच्यातच आम्हाला खरंच खूप आनंद झाला. त्यामुळे मी तुमचे आभार खूप मानते.
ही माझी पहिली ट्रिप होती. सुरुवातीला महिलांची संख्या एवढी मोठी जास्त होती, त्याच्यामुळे थोडासा संकोच वाटत होता, परंतु असं नंतर ट्रिपमध्ये एक सेकंद सुद्धा जाणवलं नाही की आपल्याबरोबर एवढं.
हा हा वा.
आणि आमची साक्षात ज्ञानाई जे श्रुती मॅडम आहेत त्यांनी आमची एवढी काळजी घेतली, त्याच्यामुळे कुठेही जाणवलं नाही. एवढा उन्हाळा असून सुद्धा आपल्या मराठवाड्यात सुद्धा खूप मोठा उन्हाळा असतो, गरमी असते, परंतु आम्हाला गरमीची सुद्धा इथं कुठे जाणीव झाली नाही. चांगल्या प्रतीचे हॉटेल्स होते, AC rooms होत्या, त्याच्यामुळे कुठेही जाणवलं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा आनंददायी जी यात्रा आहे त्या उद्देश इथं मला सफल झाल्यासारखा वाटतो. कारण रामेश्वर धाम ह्यापूर्वी मी बघितलं होतं, परंतु नुसतं फ्लाईंग व्हिजिट करून उपयोग नाही. श्रुती मॅडम स्वतः गाईड असल्यामुळं त्या रामेश्वराचा रामायणाने स्थापित केलेली पिंड, त्याच्यानंतर हनुमानाने स्थापित केलेले आणि स्वतः काशी विश्वनाथ आलेल्या ह्या तिन्ही मूर्ती आम्हाला त्यांनी दाखवल्या. त्याच्यामुळं आम्हाला प्रचंड आनंद झाला किंवा ह्याचं काय महत्त्व आहे, खरं काय महत्त्व आहे. आणि त्या ठिकाणी इतकं चांगलं मॅनेज केलं की प्रत्येकाला हा पुरेपूर अंगावर पाणी पडेल असं 23 कुंडाचं सुद्धा स्नान व्यवस्थितशीर घडलं, समुद्र स्नान घडलं आणि समुद्रामध्ये आम्ही मंत्र वगैरे त्यांनी आमच्याकडून करून घेतलं. हे कुठल्याही ट्रिपमध्ये होत नाही. अतिशय आनंददायी. आणि त्याच्यानंतर पुन्हा केरळचं सर्व पर्यटन वगैरे. आणि ह्या ट्रिपमध्ये म्हणजे वैशिष्ट्य असं की इतर ट्रिप मी पण केलेले आहेत, पण त्या ट्रिपमध्ये हे रील्स जे होतात किंवा फोटो शूटिंग होते ह्याचाही आनंद असतो. आणि हा आनंद ट्रिपमध्ये प्रत्येकाने घेतला पाहिजे. तो मॅडम शिवाय कोणी करून घेतलं नसतं. आमच्यासारख्या एकदम मातीच्या गोळ्याला सुद्धा त्यांनी त्यांचे चांगल्या पद्धतीनं रील्स करून घेतले. आणि आम्ही हे रील्स जेव्हा आम्ही व्हॉट्सअपवर पाठवले तेव्हा आम्हाला एवढ्या लाईक मिळाल्या की हेच या ट्रिपचा उद्देश सफल झाल्याचा. आणि याच्या पुढे माझी पुढची ट्रिप होईल ती ज्ञानाईसोबतच. धन्यवाद.
आपल्या सर्व परिवाराच्या या टूर्सला 20 ते 30 मार्च या दरम्यान आपण सर्वांनी ही टूर केली. खरोखर मी आभारी आहे धसताईंचा की त्यांनी या टूरमध्ये मनोरंजन, देवकार्य, त्याचबरोबर मेडिकलसारखं आपल्याला एक चांगलं म्हणजे अभ्यास पूर्ण माहिती सांगणारे डॉक्टर, म्हणजे ह्या टूर्समध्ये सगळ्या प्रकारचे म्हणजे त्यांना संधी दिली. मी बघितलं या टूर्समध्ये की वृषालीताई असतील, दीपालीताई असतील, त्या दिवशी लावणीवर अतिशय चांगल्या नाचणाऱ्या आमच्या ताई असतील. म्हणजे आम्ही सुरुवातीला आम्ही सुद्धा म्हणजे भामावून गेलो की बाबा आम्ही कधीच म्हणजे लेडीज बरोबर एवढा प्रवास केला नव्हता, परंतु सगळ्यांचं एवढं सहकार्य, कदाचित आमच्याकडून काही त्रास झाला असेल, काही बोलण्यामध्ये चेष्टा मस्करी वगैरे आमच्याकडून काही झाली असेल तर सर्व माता भगिनींची मी मनपूर्वक आभार मानतो.
अगदी
खरं म्हणजे ताईने आम्हाला एक अतिशय चांगलं वातावरण या टूर्समध्ये ठेवलं. खरं म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपल्याला काहीच घेऊन जायचं नसते. रस्त्यानं चालत असताना वळण आलं की आपल्याला वळावंच लागते. तशाच पद्धतीनं आपण एक ज्ञानाईंचा जो आहे ब्रीदवाक्य, प्रवास जगाचा शोध स्वतःचा, शोध स्वतःचा नसून शोध आपल्या ह्या सगळ्या माता भगिनींचा शोध आम्हाला लागलेला आहे की आयुष्यामध्ये काहीतरी आपलं म्हणजे <laughs> म्हणजे कसं आहे, त्याच्यामध्ये एक कुठंतरी एका निमित्तानं आपण येतो आणि मन जुळतात आणि एकमेकाला जीवनामध्ये आपण आपल्या एकमेकांच्या अडीअडचणी सांगतो.
जगात शोध स्वतःचा. छान छान.
आता ते आमच्या पुजारी ताईंनी सुद्धा सांगितलं की प्रत्येक वेळी त्याने मला मनातले काहीतरी गोष्ट खंत सांगायची आणि मला माहिती आहे की थोडेसे ज्येष्ठ जे आहेत, मी म्हातारे म्हणणार नाही, ज्येष्ठांचं जर आपण ऐकून घेतलो आपल्या घरात सुद्धा खूप त्यांना छान वाटते. म्हणजे एक मनातून त्यांना वाटतं की बाबा माझं ऐकून घेतलं, मन मोकळं होते त्यांचं. म्हणून या टूरच्या निमित्तानं मला सगळ्यांना विनंती आहे की आपण यापुढं अशाच पद्धतीनं एकत्र राहूया. एकत्र परत पुढच्या ह्याच्यामध्ये ट्रिपमध्ये निघाल तर एकमेकाला आपण सांगा, कळवा की तुम्ही या सगळेजण मिळून, म्हणजे अशा पद्धतीनं आपला म्हणजे प्रेम वृद्धिंगत होईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
फोन करा, फोन करा.
आणि धसताईंना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी एक अतिशय चांगली टूर या निमित्ताने केली. सगळ्या माता भगिनींना त्यांच्या त्यांच्या कला सादर करण्यासाठी म्हणजे संधी मिळाली. वृषालीताईने सुद्धा आपलं खूप खूप छान म्हणजे trip reel आमच्या दीपालीताई म्हणजे एवढं म्हणजे मला वाटलं सुद्धा नाही आपल्याला की कल्पना सुद्धा नाही की इतकं टॅलेंट महिला म्हणजे असू शकतंय.
Trip of the girl, trip of the girl.
पण कधीतरी घराच्या बाहेर पडल्यानंतर त्यांना वाव मिळतो आणि ती संधी व्यक्त करायला एक व्यासपीठ ताईंनी निर्माण करून दिलं. त्याबद्दल ताईंचे, आपल्या सर्वांचे, गोपाळ महाराजांचे, आमचे सर्व लातूरचे आमचे मित्र, माझे मित्र केवडामजी, कुलकर्णीजी, ह्या सगळ्यांनी मला प्रोत्साहन केलं की तू चल, माझ्या मागे खूप काम असताना सुद्धा, मागची काम असताना सुद्धा मी यांनी मित्रांनी आमच्या प्रोत्साहन दिल्यामुळे मी या टूरमध्ये आलो. आपल्या सर्वांचं दर्शन झालं. लाख लाख शुभेच्छा.
असलेले देशमुख बंधू, श्रुतीताई यांनी खूपच चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आणि असं लहानात लहान गोष्टी ज्या आहेत आमच्या त्यांनी व्यवस्थित हे केलं. आणि एक आहे की ह्या दोघांनी सगळ्यांना त्यांच्यातले जे गुण आहेत त्याला बाहेर प्रगट करण्यासाठी काय प्रोत्साहन दिलं. आणि मला माहीत नाही की श्रुतीताईला त्यांच्या आईनं काय गोटी पाजली होती काय की रात्री रात्री स्विमिंग केलं, संध्याकाळी स्विमिंग केल्यानंतर पुन्हा सकाळी 6 वाजता बरोबर आमच्या अगोदर तिथं हजर आहेत.
Ram Naam.
काय त्याबद्दल आज ही जे काय ज्ञानाईनं आम्हाला नियोजन केलं खूपच उत्कृष्ट चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. सगळ्या महिला वगैरे सगळ्यांना घेऊन चालणं आणि देशमुख बंधूंचं सुद्धा कौतुक करावं लागेल काय की त्यांनी सुद्धा यांच्या पाठीमागे एकदम एक खंबीरपणे उभं राहिलेले आहेत.
अगदी अगदी अगदी.
आणि पुढे श्रुतीताई राहायच्या तर शेवटच्या बाजूला बंधू राहायच्या, सगळे आलेत का नाही बघणं, सगळ्याची चौकशी करणं, काळजी घेणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्यात. त्या ज्ञानाई टूरचा आम्ही आभार मानतो. आणि यानंतरची टूर आमची ही ज्ञानाई सोबतच असणार आहे. ती काश्मीर असो, अमरनाथ असो, काय कुठेही आम्हाला घेतल्याशिवाय आमच्या अगोदर तिकीट तुम्ही काढा, पुन्हा पैसे मागा चलते आम्हाला.
वा
धन्यवाद.
Dnyanaai tours, ज्ञान आणि ज्ञानाची आई ज्ञानाई.
वा.
ह्या Dnyanaai टूर्समध्ये मी माझ्याच मैत्रिणीने मला म्हटलं होतं, मी तिला एक वेळेस सांगितलं होतं, सुद्धा तू जर कुठे ट्रिप्सला निघाली असशील तर मला पण तुझ्यासोबत घेऊन चल. तिने तो शब्द पूर्ण केला आणि Dnyanaai टूर्समध्ये मला तिने आणलंय बरं का. तर ह्या टूरमध्ये भक्ती आहे, शक्ती आहे, ज्ञान आहे, याची समृद्धी पण जास्त आहे. त्यातून आम्हाला ज्ञान आत्मसात करता आलं आणि आम्हाला याचा आनंद घेता आला. स्वच्छंद मनाने हा प्रवास झाला आणि सर्व इथे मला ज्या काही मैत्रिणी भेटल्या, ते काही मोठे असो लहान असो, सर्व एका दिलाने सर्व एकत्र आलो. ह्यामुळे मला खूप खूप छान वाटतं. बंधूंनी तितकं साह्य ताईला दिलं, ताईंनी सर्वांना घेऊन चाललं, म्हणून ही यात्रा सुखकर व्यवस्थित पार पडली, याचा आनंद मी उपभोगला.
तासभर बोलू नका बरं का,
ज्ञानाईचा नाही,
45 मिनिट.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ज्ञानाईच्या सोबत काढलेली ही आपली माझी दुसरी टूर आहे. ही जी जोडी आहे श्रीकृष्ण आणि पार्थची, ज्ञानाईचा रथ अतिशय समर्थपणे पेलवून त्यांचा कार्यक्रम अविरतपणे चालू राहावा ही अशी सर्वप्रथम ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या टूरचा जर मला अनुभव सांगायचा असेल किंवा मला याच्याबद्दल जर बोलायचं असेल तर ह्या दोघांचं तर 100% अभिनंदन आहे, आभार आहेत, प्रश्नच नाही. पहिल्यांदा मी आत्ता ताईंनी म्हटले की बचत गटाचे जे अध्यक्ष आहेत, ताई कोण आहेत, यांचं मी सर्वप्रथम आभार मानतो, कारण इतक्या बायकांना त्यांनी बाहेर काढलं हे सगळ्यात वाखाणण्याजोगी गोष्ट आहे.
बरं.
दुसऱ्यांदा अभिनंदन करतो मी या ताईचं, जिनं तंत्रज्ञान ह्याच्यामध्ये सगळीकडं केलं. ताई तुझं नाव?
वृषाली.
प्रशाली. प्रशाली ताईचं मी दुसऱ्यांदा अभिनंदन करतो, कारण हे जे सगळं तंत्रज्ञान आमचे ताईनं रील करून घेतल्या, त्याला संगीताची जोड दिली, जसं काय जणू काय असं ते जुने नौशाद वगैरे संगीतकार होते त्या पद्धतीनं ताईनं संगीतकाराची अतिशय सुंदर भूमिका वटवली.
रील बनवून
आणि मग बारामतीकराचा तर काही प्रश्नच नाही. बारामती कुठे गेले बारामतीकर?
शांत आहे.
बारामतीकरांनी तर माहीत आहे सगळ्यांना, सगळ्या देशाला बारामतीकर नाचवत आहे. तर या ताईनं बसमध्ये सगळ्यांना नाचवलं. ताईला मी सहज म्हटलं की हे सगळे बसमध्ये झोपून प्रवास करणारे माणसांचं वय आहे आमचं, आम्हाला तुम्ही थिरकवलात त्याबद्दल आम्ही तुमचे अतिशय आभारी आहोत. ज्ञानाईचा हा जो ध्वज आहे आपण घेऊन जातो, याची प्रगती उत्तरोत्तर अशीच व्हावं ही ईश्वरचरणी रामचरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. जय श्रीराम.